3,500 ते 4,000 कारसेवकांना आमच्या समोर रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं आम्ही पाहिलं. त्या ठिकाणी महिला पाहिलं नाही, पुरुष पाहिलं नाही आणि अशा प्रकारचा जबरदस्त असा मानव संहार या मुलायम सिंग सरकारनं केला होता. सियावर रामचंद्र की जय. येत्या 22 तारखेला प्रभू रामचंद्रांच्या मंदिराचं समाजासाठी आणि लोकार्पण होतंय. आपल्या सर्वांचा भाग्याचा असा दिवस आहे. मला आठवतंय की 1990 साली मी माझ्या 138 सहकाऱ्यांच्यासह पर्वती भाग म्हणून जो पर्वतीपासून म्हणजे हडपसर ते तिरकिटवाडी असा लक्ष्मी रोडची उजवी बाजू या भागाचा प्रमुख म्हणून त्या कारसेवेमध्ये सहभागी झालो होतो. जवळजवळ या सगळ्या भागातील 9 नगरांमधनं हे 138 कार्यकर्ते माझ्याबरोबर होते आणि आम्ही रेल्वेनं त्या प्रवासाला निघालो. रेल्वेमधून निघताना मनमाडमध्ये आमची रेल्वे 3-4 तास थांबली, झाशीमध्ये 3-4 तास थांबली <clears throat> आणि अनेक कारसेवकांना त्या ठिकाणी पकडलं गेलं. फक्त या भागातले 138 कार्यकर्ते शेवटपर्यंत अयोध्येत पोचावं हा माझा उद्देश होता आणि त्यानंतरची कारसेवा करावी. आम्ही पुष्कळ प्रयत्न करून अलाहाबादपर्यंत रेल्वेनं पोहोचलो. आमच्यापैकी एकही जण पकडला गेला नाही याची आम्ही काळजी घेतली. गंगेच्या किनाऱ्यावरती अलाहाबादमध्ये ज्या वेळेला आमचा प्रवास सुरू झाला त्यावेळेला अलाहाबादमधून एक मोठा मार्च, जवळजवळ 10 लाख माणसांचा एक कारसेवकांचा मार्च निघाला आणि तो गंगेच्या तीराकडे म्हणजेच त्या पुलाकडे निघाला होता. त्याच्यावरती मोठ्या प्रमाणावरती धरपकड झाली आणि त्या सगळ्या प्रकारात एकच भूमिका होती की रामलला हम आए है, मंदिर वही बनाएंगे, अशा भूमिकेतून चाललो होतो. आणि ते जात असताना प्रत्यक्षात त्या ठिकाणी शेवटी अडवलं गेलं आणि तिथून बसेसमधून पकडलं. त्यातूनही आम्ही पुढे सुटलो आणि अयोध्येपर्यंत पोहोचलो. समाज आमच्यासाठी उत्सुक होता. आम्हाला पुढे पुढे पाठवण्याकरता वेगवेगळ्या प्रसंगात समाज आमच्या बरोबर होता. त्यात एक छोटं उदाहरण, एका सायंकाळी आम्ही एका गावामध्ये पोहोचलो आणि गावामध्ये आम्ही सर्वजण भुकेलेले होतो. तिथल्या ठकुराणी होत्या, त्यांना आम्ही विनंती केली आम्हाला भोजन मिळालेलं नाही आहे. त्यांनी गावातल्या सगळ्या युवकांना गोळा केलं आणि घराघरामध्ये सुपं पाठवली आणि त्या सुपांमधून डाळ तांदूळ गोळा केलं आणि त्यांच्या घराच्या अंगणामध्ये एक खड्डा खणून त्या ठिकाणी खिचडी लावली गेली. प्रभू रामचंद्रांची राम खिचडी आम्हाला खायला मिळाली. पहाटे 2:30 वाजता त्यांनी आम्हाला उठवलं आणि जाओ आपका काम हो गया, अभी चलो आगे, असं करून आम्ही पुढे निघालो. अयोध्येमध्ये पोहोचलो होतो. पोहोचताना सुद्धा आमचे काही जण रेल्वेच्या रुळाच्या अलीकडेच काही जण पकडले गेले, परंतु आमच्या सर्वांच्या नशिबाने सर्वच्या सर्व 138 जण हे अयोध्येमध्ये पोहोचलो होतो. दुसऱ्या दिवशी ते सगळेजण पोहोचलेले आहेत. त्याच्यानंतरच्या तिसऱ्या दिवशी प्रत्यक्ष कारसेवा जाहीर झाली होती आणि त्या कारसेवेला आम्ही पहाटे पहाटे स्नान वगैरे सगळं उरकून आम्ही तयारीत झालो होतो. कारसेवेचा निरोप असा होता की माता शरयूच्या पाण्यातला वाळू घ्यायची आणि या शरयूच्या नदीतली वाळू घेऊन आपण त्या बाबरी मशिदीच्या त्या ठिकाणून ती ठेवायची. ही कारसेवा ठरलेली असताना कारसेवक मोठ्या भव्य अशा रस्त्याने निघाले होते. जनकपुरीच्या दिशेनं आम्ही निघालो. जनकपूर जे जनकाचं जे हवेली आहे त्या रस्त्याने आम्हाला जायचं होतं. मुख्य रस्ता असल्यामुळं आम्ही त्या रस्त्याने निघालो होतो आणि साधारणपणे 1 किलोमीटर अंतरावरती आम्हाला अडवलं गेलं आणि त्या ठिकाणी ज्यावेळेला अडवलं गेलं त्यावेळेला अनेक कारसेवक आमच्याबरोबर होते. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, गुजरात अशा देशातील सर्व ठिकाणचे कारसेवक त्या ठिकाणी होते आणि समोरच्या पुलावरून गुजरात, बंगाल अशा दोन्ही बाजूचे कारसेवक येत होते. काश्मीरकडून येणारे कारसेवक होते आणि प्रत्यक्षात ह्या ज्या उमा भारती होत्या ह्या उमा भारती आमच्याबरोबरच येताना आम्हाला दिसते, एकट्या होत्या. म्हणून आमचे 138 कारसेवकातले 5 कारसेवक आम्ही त्यांच्यासाठी पाठवले की उमा भारतींचं रक्षण व्हायला पाहिजे, त्यांच्याबरोबर कोणीतरी जा. अर्थात आमच्या सर्वांचीच ताफा त्यांच्यावर होता, पण प्रामुख्याने त्या 2-3 जणांना आम्ही त्यांची जबाबदारी दिली. हे सगळं चालू असताना पुढची आमची कारसेवा होताना समोर अचानक प्रचंड असे धुराचे लोट दिसू लागले आणि त्या ठिकाणी ही जी अश्रुधुराची नळकांडी ती फुटत होती असं आमच्या लक्षात आलं. कारसेवकांनी ताबडतोब घरांचा आसरा घेतला आणि घराघरापर्यंत लोकांनी त्याला पाणी दिलं आणि ते डोळ्यावरती ओले रुमाल धरून आम्ही धुराच्यापासून संरक्षण करण्याचा प्रयत्न केला. एवढंच काय, पण स्थानिक नागरिकांनी घरातून गोणती आणली आणि ती भिजवलेली गोणती त्या नळकांड्यांवरती टाकून तो धूर कमी करायचा त्यांनी प्रयत्न केला. समाज हा आपल्याबरोबर काम करत होता आणि ते सगळेच खऱ्या अर्थानं रामसेवक आणि कारसेवक होते. प्रत्यक्षात हा धुराचा लोळ संपतो आहे न संपतो आहे तोच प्रचंड असा प्लास्टिकच्या गोळ्यांचा मारा सुरू झाला. आपल्याला कल्पना येणार नाही, ज्याला बॉर्डर सिक्युरिटी फोर्स नावाचा फोर्स मानला जातं, हा अतिशय जबरदस्त असतो, पोलिसांपेक्षाही सक्षम असतो आणि ज्याला फास्ट मुवमेंट म्हणतो आपण, अशा प्रकारच्या त्यांच्या सगळ्या मुवमेंट आहेत. तातडीनं ऑर्डर दिली गेली आणि त्यांच्याकडनं अशा गोळ्यांचा वर्षाव सुरू झाला. एक गोळी जर बसली तर दंडावरती किंवा पाठीवरती किंवा पायावरती जर बसली तर त्या गोळीवरनं येणारा जो मसल क्लॉट होतो तो मसल क्लॉट निघायला 3-4 तास लागतात. अशा प्रकारचा जायबंदी करण्याचा प्रयोग त्या ठिकाणी केला गेला. तरीही कारसेवक हटले नाहीत आणि कारसेवा पुढे सरकली. जनक महालाच्या अलीकडे आम्ही पोहोचलो होतो. अशा स्थितीमध्ये प्रत्यक्षात 10-15 मिनिटं सामसूम झालं, सगळ्या प्रकारचा गोळीबार प्लास्टिकचा थांबला आणि आम्ही सगळे पुन्हा एकदा दारादारांमधून बाहेर आलो आणि समोर पाहतो आहोत तर प्रचंड असा प्रकारचा ताफा, त्याची फाईल लावलेली होती. Border security force, Indo Tibet border security force त्या ठिकाणी होतं आणि त्यांनी त्याची पूर्णपणे बॉर्डर लावली होती. त्या बॉर्डरमुळं आम्हाला पुढं जाणं अतिशय अवघड जात होतं. त्यांच्या समोरून प्रचंड प्रकारे असे ढाली घेतलेले आणि असे त्यांचे लाठी मारणारे पुढे आले आणि त्यांनी लाठीचार्ज केला. लाठीचार्ज केल्यानंतर सुद्धा त्यांना अडवून आम्ही पुढे सरकलो आणि प्रचंड अशा प्रकारचा मारा झाल्यानंतर डोक्यावरती रक्तबंबाळ झालेल्या कारसेवकांना उचलून पुन्हा एकदा हॉस्पिटलच्या बाजून नेलं जात होतं, पण तरीसुद्धा कारसेवक हटत नव्हते. आमची सगळी टीम अतिशय जबरदस्त प्रखरपणे पुढे चाललेली होती. बघता बघता समोरून गोळ्या सुटल्या आणि अनेक कार्यकर्ते मारले गेले असं आमच्या लक्षात आलं. आणि आंध्र प्रदेशामधले, उत्तर प्रदेशामधले अनेक जण त्याच्यामध्ये जायबंदी झाले होते. आणि आम्ही ज्या ठिकाणी पोहोचलो त्या ठिकाणी आणि कारसेवेमधले आपले दोन बंधू, कोठारी बंधू, त्या दोघांनी एका खोलीमध्ये आसरा घेतला होता. प्रत्यक्षात त्यातल्या एकाला बाहेर काढून मारला गेला आणि तो बाहेर आल्याबरोबर त्याच्या पाठोपाठ त्याचा भाऊ त्यालाही मारला. अशाच प्रकारचा अशोक सिंदरांना पण मार लागलेला आम्ही पाहिला. डोक्यावरती रक्तबंबाळ झालेले अशोक सिंदरांना पाहिले. अशा प्रकारची कारसेवा अतिशय भयानक प्रकारे चालली होती. आणि ही कारसेवा पाहता हा याच देशातला प्रकार आहे का, याच स्वतंत्र भारतातला प्रकार आहे का? आणि आम्ही तर कारसेवा करायला निघालोय, निहत्ते कारसेवक होता, आमच्यात कुठले शस्त्र होतं, आमचा फक्त एकच नारा होता, सियावर रामचंद्र की जय. अयोध्येला रामाच्या दिशेनं निघणं आणि रामाच्या मंदिरापर्यंत पोहोचणं ही आमची भूमिका होती. आम्ही प्रत्यक्षात त्या <clears throat> अंतरापर्यंत पोहोचलो, जनकपुराच्या पुढे सरकलो आणि आमच्या असं लक्षात आलं की समोर आम्हाला 3 गुंबद दिसत आहेत. पुण्यातल्या SP कॉलेजच्या एवढ्या उंच बिल्डिंगच्या वरती, एवढी बिल्डिंग ती अयोध्येची <clears throat> मशिदीची दिसत होती आम्हाला, बाबरी मशीद. आणि त्याच्यावरती ते 60-60 फूट उंचीचे गुंबद, म्हणजे जवळजवळ 160-70 फूट उंच अशी ती इमारत आम्हाला दिसत होती. आणि त्या इमारतीच्या दिशेने पाहिलं आणि प्रचंड अशा प्रकारचा समाज चालून चाललेला आहे आणि समोर बॅरिकेड्स घातलेले आहेत, लोखंडाचे मोठाले पाईप्स लावले आहेत आणि ते वेल्ड करून ठेवलेले आहेत. अशा प्रकारचं दृश्य दिसलं. आणि साधारणपणे 2:15चा सुमार होता. त्या मधल्या गुंबदावरती भगवा ध्वज लहरायला लागला आणि असं लक्षात आलं की या ठिकाणी कारसेवकांनी ताबा घेतलेला आहे.
असं असताना सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती मनुष्यहानी झालेली होती आणि त्या ठिकाणी कारसेवा ही पूर्ण झाली, थांबवली, कारण याच्यापेक्षा जास्त मनुष्यहानी होणं बरं नव्हे. 3,500 ते 4,000 कारसेवकांना आमच्या समोर रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं पाहिलं. त्या ठिकाणी महिला पाहिलं नाही, पुरुष पाहिलं नाही आणि अशा प्रकारचा जबरदस्त असा मानव संहार या मुलायम सिंग सरकारनं केला होता. त्यांचं वाक्य होतं, परिंदा भी पार पर नहीं मार सकेगा. अशा प्रकारची सुरक्षा त्यांनी केंद्र सरकारला दिली होती. त्यांना असं दाखवायचं होतं मी किती सक्षम आहे, परंतु परिंदाच काय पण हजारो कारसेवक त्या प्रत्यक्ष मंदिरापर्यंत पोहोचले होते, प्रत्यक्ष मशिदीपर्यंत पोहोचले होते. वाट फक्त होती शेवटचा दणका देण्याची. अशा प्रकारची कारसेवा झाली. दुसऱ्या दिवशी आपल्या सर्वांनी वृत्तपत्रात ऐकलं की शरयू लाल झाली. जय श्रीराम.